दुपारी गरमागरम डोसे खाल्ल्यानंतर आमच्यामध्ये एवढी एनर्जी आली होती. आता सगळं आवरून आम्ही निघालो होतो भाजीपाला आणण्यासाठी. त्यामध्ये पण श्राऊ सगळ्यात एक नंबर पुढं होतीच. बाजारामध्ये गेल्यानंतर बघितलं तर इतकी गर्दी झाली होती. आता बाजारात तर गर्दी होतीच होती, पण गणपतीचं डेकोरेशन आलंय त्यामुळं पण जरा जास्तच गर्दी वाढली. भाजीपाला वगैरे घेतला आणि येताना मस्त शेवपुरी खाल्ली. घरी आल्यानंतर गरमागरम चहा केला. आता आमच्या खाली दहीहंडीचा कार्यक्रम आहे संध्याकाळी चार वाजल्यापासून. श्रव कंटिन्यू बाल्कनीमध्ये उभी आहे आणि जसा डी जे चालू झाला आहे तेव्हापासून आमचा डान्स चालू झाला आहे. नवीन नवीन स्टेप आमच्या बाहेर निघतायत. काही असो, तिची इकडं छान मस्ती चालू होती आणि खाली पण दहीहंडीची तयारी एकदम जोरदार चालू होती. आम्ही सगळेजण बाल्कनीमध्ये बसून मस्त एन्जॉय करत होतो आणि घरामध्ये येऊन बघितलं तर सगळं पाणीच पाणी झालं होतं. आता काय झालं, कशामुळं झालं हे तर मी तुम्हाला मोठ्या ब्लॉगमध्ये शेअर करते. पण याचा परिणाम मला दुसऱ्या दिवशी भोगावा लागला. मेन म्हणजे माझे कांदे, लसूण आणि सगळं धान्य ओलं झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळं काम आवरायला घेतलं. पहिल्यांदा तर कांदे निवडून घेतले, त्यानंतर लसूण निवडून घेतला आणि प्रत्येक प्रकारचं धान्य होतं ते सगळं बाल्कनीमध्ये आणून सोडलं. आता धान्य बरंच आहे, ते सगळं चाळायचं आहे आणि निवडायचं. आता आम्ही दोघी हे काम करून घेतो. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.